एकतर भाजपचं जे सगळं नेटवर्क होतं हे mahayuti म्हणून रा अजित पवारांच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारासाठी झटून उतरलेलं होतं.
बर.
त्यांनी वाघोली किंवा हवेली याच्या तालुक्यामध्ये आपली प्रचार यंत्रणा किंवा बडे नेते का आणले नाहीत, फंडे वापरलेले होते हे मात्र निश्चित. त्यामुळेच ते रेसमध्ये अशोक पवारांना देखील कधी कधी वाटलं असेल की अरे आपले पायाखालची वाळू सरकते आहे की काय, असं नक्कीच वाटलं असेल. त्यामुळे इथे इथे देखील टफ निवडणूक झालेली आहे.
घोडगंगा कारखान्यामुळे जो मतदारसंघ कायमस्वरूपी चर्चेत असतो असा शिरूर मतदारसंघ, माऊली आबा कटके आणि एका बाजूला अशोक बापू पवार, काय वाटतं या दोन्हीमध्ये?
बरोबर. माऊली कटके आणि अशोक पवार यांची शिरूरमधली लढत गाजली आणि ती लढत गाजायला दुसरं आणखीन एक कारण झालं की इथे अशोक पवार यांचे पुत्र आणि घोडगंगा कारखान्याचे अध्यक्ष ऋषी ऋषीराज पवार यांचं झालेलं अपहरण, त्याच्यावरनं तो निवडणुकीमध्ये ऐनवेळेस मुद्दा उपस्थित झालेला तीन चार दिवस आधी झालेला होता.
पवार अगदी तीन चार दिवस आधीच.
आणि दोन गोष्टी झाल्या याच्यामध्ये की माऊली कटके हे ज्या वाघोली गावातनं येतात त्या वाघोली गावामध्ये मोठं मतदान आहे, जवळपास साठ पासष्ट हजाराचं मतदान आहे आणि त्या मतदानाच्या बळावरती माऊली कटके यांनी जोरदार लढत दिली हे मात्र मान्य करायला हवं.
हम्म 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 हम्म
एकतर काय झालं, त्यांचं तिकीट ऐनवेळी झालं, जाहीर झालं, तोपर्यंत अशोक पवार यांनी मतदारसंघात लोकसभेच्या निवडून निवडणुकीनिमित्तानं आणि त्यांचं तिकीट कन्फर्म होतं, त्यामुळे त्यांनी जोरदार अशी सगळी तयारी केलेली होती.
हम्म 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 हम्म
त्यामुळे माऊली कटके हे निवडून येतील का, माऊली कटके लढत देऊ शकतील का, असा देखील प्रश्न विचारला जात होता.
हम्म हम्म हम्म
पण या मतदारसंघामध्ये दोन गोष्टी मला प्रकर्षाने दिसला. एकतर भाजपचं जे सगळं नेटवर्क होतं हे mahayuti म्हणून रा अजित पवारांच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारासाठी झटून उतरलेलं होतं.
बर, म्हणजे जो खेड आळंदीच्या अगदी विरोधी परिस्थिती.
ही मात्र खेड आळंदीमध्ये ते पण श मी काही असे मतदारसंघ आहेत की त्या ठिकाणी समजा शिरूरचा मतदारसंघ आहे, या ठिकाणी भाजपच्या लोकांनी देखील चांगलं काम हे माऊली आबा कटकेंसाठी केलेलं आहे आणि त्याचा त्यांना फार मोठा बेनिफिट झालेला आहे.
हम्म हम्म
मला अशोक पवारांच्या दोन तीन गोष्टी कळायला नाहीत की शरद पवारांची सभा त्यांनी वडगाव रासाई याच आपल्या गावामध्ये घेतली, नंतर त्यांनी जयंत पाटलांची सभा जो आपला पट्टा आहे शिरूरमधला त्याच मांडवगण फराट्यामध्ये या या ठिकाणी घेतली.
हम्म हम्म
त्यांनी वाघोली किंवा हवेली याच्या तालुक्यामध्ये आपली प्रचार यंत्रणा किंवा बडे नेते का आणले नाहीत याची मला खरं उत्सुकता आहे. कधीतरी त्यांना मी तो प्रश्न विचारेल. पण एकूण शिरूर आणि हवेलीचं जर मतदान जर पाहिलं तर शिरूरचं मतदान थोडंसं जास्त आहे आणि अशोक पवारांचा असलेला संपर्क, अशोक पवारांनी केलेली कामं, ज्या वाघोली गावामध्ये कटके येतात त्या कटके यांच्या ज्या यांच्यापेक्षाही त्या सोसायट्यांमधला जो संपर्क तो अशोक पवारांचा जास्त होता. त्यामुळं मला असं वाटतं म्हणजे घोडगंगा कारखान्याचा मुद्दा त्यांना अडचणीचा गेला का, तर शंभर टक्के अडचणीचा गेलेला आहे आणि त्याच्यावरती ते त्यांनी योग्य रीतीने उत्तर पण देऊ शकले नाहीत, ही देखील वस्तुस्थिती आहे.
हम्म हम्म हम्म
पण एकूणच शिरूरमध्ये अशोक शरद पवार आणि अशोक पवार हे समीकरण आणि जो दुसरा सोलापूर रोडचा जो भाग आहे की ज्या सोलापूर रोड रोडवरती शरद पवारांचा देखील मोठा प्रभाव आहे, त्या सोलापूर रोडची जी गावं आहेत ती पण मोठ्या लोकसंख्येनं मोठ्या लोकसंख्येची अशी गावं आहेत आणि त्या गावात देखील अशोक पवार यांनी आपलं जाळं किंवा आपलं नेतृत्व त्या ठिकाणी व्यवस्थित पोहोचवलेलं होतं.
हम्म हम्म हो.
त्यामुळं मला असं वाटतं की अशोक पवार हे हवेली शिरूर हवेलीचे पुढचे आमदार होऊ शकतात.
ते या अर्धी दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळात देखील आमदार होते आणि आता पुन्हा दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस त्यांना शरद अजित पवारांनी आव्हान दिलेलं होतं की तो आमदार होतो कसा, असं त्यांनी आव्हान दिलेलं दिलेलं होतं, मी पाहतो असं बोलले होते. पण मला वाटतं या आव्हानाला अशोक पवार थोडीशी पुरून उरतील. माऊली कटकेंना थोडासा वेळ कमी पडला असं माझं वैयक्तिक मत आहे.
हम्म हम्म.
त्यांनी जरा आधी जर त्यांना तिकीट मिळालं असतं तर त्यांना आणखीन पोचायला वेळ भरपूर वेळ मिळाला असता. तरीही कोणत्याही पक्षाचं तिकीट नव्हतं तरी त्यांनी बऱ्याच ठिकाणी उज्जैनला वगैरे लोकांना नेलं, यात्रा काढल्या, त्या यात्राद्वारे लोक वे त्यांनी फंडे वापरलेले होते हे मात्र निश्चित.
यात्रा काढल्या होत्या बरेच लोकसंपर्कासाठी वेगवेगळे त्यांनी.
त्यामुळेच ते रेसमध्ये अशोक पवारांना देखील कधी कधी वाटलं असेल की अरे आपले पायाखालची वाळू सरकते आहे की काय, असं नक्कीच वाटलं असेल. त्यामुळे इथे इथे देखील टप निवडणूक झालेली आहे. तरीही माझं गट फिलिंग जे सांगतं आहे किंवा जो काही अंदाज येतो आहे, ज्या पद्धतीचं मतदान झालेलं आहे त्याच्यावरनं अशोक पवारांच्या बाजूनं हा निकाल जाऊ शकतो असा माझा अंदाज आहे.
हम्म हम्म.
तरी तुम्हाला काय वाटतं शिरूरकरांनो, हवेलीकरांनो, नक्की सांगा. हा अंदाज माझा चुकू पण शकतो, पण बघूया आपण उद्या आपल्याला चोवीस तासाच्या आत हे सगळं कळेलच आहे.
सर, एक गोष्ट इथं की उमेदवाराचे वैयक्तिक म्हणजे दोन पक्षांच्या संबंधापेक्षा त्या उमेदवाराचा इतर पक्षातील म्हणजे भाजप असू दे किंवा मित्र पक्षातील इतर नेत्यांशी कसा संबंध आहे ह्याच्यावर पण बऱ्याच गोष्टी डिपेंड करतात.
हो, शंभर टक्के त्या बरे हो खेडा बरोबर बरोबर फार फार महत्त्वाचे कारणीभूत ठरतात, कारण ते एक राजकीय एक ते त्या ठिकाणी राजकीय कार्यकर्त्यांचं एक नेटवर्क असतं.
म्हणजे खेड आळंदीचं तुम्ही उदाहरण दिलं आणि अशोक बापूंचं उदाहरण दिलं, म्हणजे वैयक्तिक संबंध कितपत कारणीभूत ठरतात?
म्हणजे जो कोणी राजकीय कार्यकर्ता असतो त्याचं स्वतःचं शंभर दोनशे मतांचं नेटवर्क असतं, त्याच्याविरुद्ध तो कोण सरपंच होतो ते चारशे पाचशे मतांचं त्याचं नेटवर्क तयार होतं. मग तो पंचायत समिती, सहकारी संस्था, असं त्याचं नेटवर्क ते वाढत जातं. आणि ज्या पद्धतीनं हे नेते मग त्या नेटवर्कला नेस्तनाबूत करण्यासाठी ज्या पद्धतीचे फंडे वापरतात त्यातनं मग ते शत्रू किंवा स्पर्धक निर्माण होतात.
हम्म हम्म.
आणि दिलीप मोहिते आणि यांची ती कार्यशैली तशीच आहे ती, त्यामुळं तो न नेतेसोबत नसल्याचा फटका हा दिलीप मोहितेंना अनेकदा बसलेला आहे. आणि नेते त्यांच्या विरोधात खेडमध्ये नाराज असतातच, त्यात काही मी काही वेगळं सांगतो असं नाही आहे.
हम्म हम्म हम्म.
दिलीप मोहिते यांचे समर्थक नाराज होतील, पण त्यांना पण देखील याची कल्पना आहे की दिलीप मोहिते यांची जी कामाची स्टाईल आहे ती म्हणजे एक घाव दोन तुकडे अशी आहे आणि ते कोणत्याही पातळीवर जाऊन त्या पद्धतीनं ते आपल्या विरोधकाला नेस्तनाबूत करण्याआधी बोलत होतो.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि अशोक पवारांची देखील तशी त्याच पद्धतीत थोडीफार स्टाईल होती, पण नंतर त्यांनी ती बदलली असं माझं निरीक्षण आहे. पण पाहूया, माझा तरी जो अंदाज आहे तो थोडासा अशोक पवारांच्या बाजूनं झुकताना दिसतो आहे.